के चमत्कार से आप सब जानते हैं। बालू मामा के भगवान के एक संत थे। कुछ ऋषि ओम के आशीष से वो जो बोलेंगे वो सच हो जाता है, इसीलिए मामा के बहुत से चमत्कार बहुत लोगों ने देखे हैं। आदमापुर में एक ऐसा खांब गाड़ दिया है, उससे भूत पिशाच किसी के ऊपर का साया उस खांब को छूते ही निकल जाता है। आज पारनेर तालुके के एक निघोज गांव में उनकी बकरी आई है। ग्रामस्थ सब बालू मामा के दर्शन के लिए आए हैं। बालू मामा के नाम सुनकर आसपास के सब धनगर समाज के लोग भी आए हैं। निघोज गांव के सरपंच उपसरपंच भी दर्शन के लिए आए हैं और इनका यहाँ 8 दिन का सप्ताह बड़ी आनंद से चला है। रोज श्रद्धालु ग्रामस्थ लोगों की पंगत रहती है। एक दिन आसपास बकरी चराने वाले धनगर समाज के लोगों की तरफ से भोजन की व्यवस्था की गई। बड़ी आनंद से उनकी आरती और महाराज की प्रवचन सेवा सुनते हैं। सातवें दिन बकरियों के सब बाल काटने का काम सबने मिलकर कर दिया। मान्यता है कि बकरियों का यानी लक्ष्मी का भार कम करके अपने घर में लक्ष्मी का वास होता है। बड़ी हजारों की तादाद में लोगों की यहाँ भीड़ और दर्शन किए। अब सुनो महाराज का प्रवचन। ये सब farm news के चैनल ने दिखाया गया है, इसीलिए चैनल को सब्सक्राइब करो, शेयर करो। बालू मामा की कृपा आपके ऊपर भी रहेगी। Farm news.
देव जय देव जय बाळू मामा, श्री बाळू मामा, आरती करतो चरणी प्रेमा, जय देव जय देव.
कधीही चुकेना अश्विन वारी, पांडुरंगा चरणी नाही सारी, त्रिनेना लक्ष्मी ज्योतिबा गुरु, गुरुचे दर्शन सांगता करी.
देव देव जय बाळू मामा, श्री बाळू मामा, आरती करतो चरणी प्रेमा, जय देव जय देव.
वरुण वर्षाने रामदुर्गी दुष्काळी, वेगाच्या मध्याना भंडारा वेळी, नदी
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळू मामा हरे बाळू मामा मामा हरे हरे,
मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळू हरे देव मामा मामा हरे हरे.
बोला बोला बाळू मामाच्या नावाने. जय मी ऐसा समर्थ, तो मी जगाचा नाथ, गगनाईसा साक्ष होतो तोही मीता. बोला बोला बाळूमामाच्या नावाने. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, सुख करता दुःख हर्ता वार्ता विघ्नाची, निरवी पूर्वी प्रेमा कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, गंधे माळ मुक्ता फळाची.
जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्नागर सुत गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत मोरा, रणझुणती नूपुरे चरणी घागरिया.
जय देव जय मंगलमूर्ती.
पडणार नाही. पण इथून पुढे माझ्या घरचे असेच रस्त्यावरती रोजगार करून भीक मागून जगतील. माझ्या इस्टेटीवरती अधिकार सांगणार कुणीही राहणार नाही. सेवाधारी उठायच्या आत मामा तळावरती पोचलं आणि तिथून जो मामांचा मुक्काम हलला, आदमापूर पासून 15 किलोमीटर मिटके गावी मुक्काम, गावाच्या बाजूला मुक्काम पडला गेला. सदन असं गाव, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा तिन्ही ऋतूमध्ये वाहणारी चिकोत्रा नदी, बागायती गाव, ज्वारीची पेरणी झालेली, पिकं डोलात आलेली. मामांची मेंढरं आली, मामांची मेंढरं आली. सगळा गाव पुरा जमाई झाला. आरती प्रसाद झाला गेला. मामांच्या बरोबर काही म्हाताऱ्या मेंढराचा कळप. सकाळची आरती झाली, मेंढरं सुटून गेली. आपापल्या मार्गाने मेंढरं निघून गेल्याबरोबर बाळू मामांच्या पाठीमागं म्हातारी मेंढरं चालू लागली. कायम म्हाताऱ्या मेंढरांचा कळप आणि मामा असं धुऱ्या बांधानं चालत असताना समोर एक शेतकरी पळत आला. अहो मामा, येरे का खुळं झालासा? हा बळवंत कुशाबा लय वाईट माणूस आहे, लय वंगाळ माणूस आहे. त्याच्या धुऱ्या बांधाला मामानी पाऊल म्हणून कधी ठेवत नाही. अहो मामा, जरा पाठीमागं बघा, तुमची संपूर्ण मेंढरं पाटलाच्या ज्वारीच्या पिकात गेली. तरी मामा पाठीमागं न बघता पाटलाच्या शेताला धुऱ्या बांधाला असणारी हिरवीगार बाबळीची झाडं, त्या झाडावरती चढला आणि पाऊस पडावं तसं फाटं खाली पाडू लागलं. हीच वार्ता पाटलाच्या कानावरती गेल्याबरोबर सदन असा शेतकरी होता, पाटील होता, आपल्या घोड्याला टाच मारून शेताच्या दिशेने येऊ लागला. पाटील घोड्यावरून उतरणं आणि मामाची मेंढरं ज्वारीच्या पिकातून बाहेर येणं, तळ पायाच्या मस्तकाला गेली. घोड्यानं उतरल्याबरोबर, ए कोण कुठला रे तू आणि कुणाच्या परवानगीने विल्हे वाट लावली, कुणाच्या परवानगीने बाबळीचं फाटं पाडलं? नाही पाटील दादा, चुकी झाली, माफ करा. ब्रह्मांड नायक असताना लीनता नम्रता. मामा सांगू लागलं, पाटील दादा, कुणाची परवानगी घेतली नाही, माफ करा, चुकी झाली. पाटील शाळवाकडे बघायचा, तळ पायाच्या मस्तकाला गेली होती. नाही तसला बोलत होता. मामांच्या अंगावर धावत नव्हता आणि मामांच्या अंगावर धावत असताना परमेश्वरानं खिशामध्ये हात घातला. पाटील हो, चुकी झाली, माफ करा. तुमचं नुकसान किती झालंय ते तरी मला सांगा. मी नुकसान भरपाई द्यायला तयार आहे म्हणल्याबरोबर तू पाटील मामाच्या अंगावर धावून गेला. अरे तू काय नुकसान भरपाई देणार आहेस र? तू जर नुकसान भरपाई देणार असतास तर जरीचा पटका नेसून मेंढरं घेऊन रोज एका गावाला बोंबलत फिरला नसतास. काय भरपाई देणार? चालतो इथून अगोदर.
मामाने आपल्या लक्ष्मीकडे मेंढी माऊलीकडे बघितलं, काय चांगलं देवाला खावं. पाटलाच्या गवताच्या काडीलाही मेंढराने धक्का लावला नाही. मामांच्या पाठीमागं मेंढरं चालू लागली. मेंढराने ज्वारीचं नुकसान केलं होतं. संध्याकाळ झाली, कशी बशी मामा नाराज होता. आरती झाली, कुणालाच गाववाल्यांना काही कळना, काय झाले काय कळना. दुसऱ्या दिवशी सकाळी आरती प्रसाद झाला आणि अचानकपणे बाळू मामाचा त्या मेतके गावातून मुक्काम झाला. गावात चर्चा चालू झाली, देव आला आणि अचानक का निघून गेला. मामा निघून गेलं, पुन्हा गावात वार्ता पसरली, मामाच्या आणि पाटलाचं भांडण झालं. मामा मजल दर मजल करत पंगूला पाय मुक्याला वाचा अंध्या दृष्टीने पुढं संतांनी जोमानं कार्य चालू तर मामांचा मुक्काम लिंगापूर सोडून मवाळहाटी गावी पोचला होता. 70 किलोमीटर मामा मेंढर घेऊन पुढे गेलो होतं. काळ लोटला गेला, ज्वारीची काढणी झाली, पाटलाचं नुकसान तर झालं होतं. 200 पेंढ्या निघाल्या, 2-3 पोती ज्वारी होणार आहे. खुडणीला सुरुवात झाली, मळणीलाही सुरुवात झाली. आणि रास जमा करत असताना अचानकपणे मामा बळवंत गोशा पाटलांच्या खळ्यावरती उभं राहिलं. रामराम पाटील दादा, रास कधी भरणार आहे सा? पाटलानं मामांच्याकडे बघितल्या गोल पाटील उभाच राहिला. अरे एक तर विल्हे वाट लावून गेलास ते गेलास, वरून विचारतो रास कधी भरणार आहे सा? नाही पाटील दादा, येड्या धनगरा दोन शब्द ऐका. ही जर रास तुम्ही आता भरणार तर भरू नका. सकाळी 4च्या टायमाला कोल्ह ओरडल, शुक्राची चांदणी उगवल, त्यावेळेला रास भरायला सुरुवात करा. एवढं मामा बोलून निघून गेलं. आज पाटलांचा मुलगा हरी पाटील जिवंत आहे. तो स्वतःच्या वडिलांना बोलू लागला, अहो बाबा ऐकाव त्या बाळू मामाचं. अरे काय त्या धनगराचं ऐकायचं आहे रे? 2-3 पोती भरायच्या, आता बरं काय सकाळ बरं सारखंच आहे. तोपर्यंत गडी मामा समोर आला. पाटील सोडा त्या धनगर दादाचं, मलाही खरंच सांगतो कंटाळा आलाय. सकाळी तर रास भरायला सुरुवात करूया. गड्याच्या विनंतीला मान देऊन आहे तसेच खाड्यावर झोपले. पण शुक्राची चांदणी उगवली, कोल्ह ओरडल्याबरोबर आज जिवंत असणारा हरी पाटलाला जाग आली. तिने गडी मामाला उठवलं. दोघांनी रास भरायला सुरुवात केली. आणलेली 2-3 पोती भरतर रास जशी तसे. गडी मामा पहाटे पहाटे वाड्यावर त्याला 10-12 पोती घेऊन आला. आणलेली 10-12 पोती भरतर रास जशीच्या तसे. पाटलाला जाग आली, समोरचं दृश्य बघितलं. काय करावं काय पाटलाला समजला. पाटील स्वतः पुन्हा गावात आला. चुकी कळली, आजूबाजूची पुन्हा 10-12 पोती आणली. हळूहळू इकडे दिवस उगावणं, मेंढी माऊलीनं नुकसान केलं होतं. दिवस उगावणं आणि 200 ज्वारीच्या पेंडानं माझ्या बाळू मामानं 22 पोती ज्वारी दिली. 22 पोती ज्वारी. सगळा गाव जमा झाला. पाटील खजील झाला, चुकी समजली आणि निवडक मंडळी घेऊन गावातील पाटील मामांचा शोध घेऊ लागला. प्रत्येक गावात जायचा, लोक सांगायचे परवा पालखी येतो, आता कुठे गेले आम्हाला माहित नाही. पण मामांचा लिंगनूर पट्टा सोडला होता. मवाळहाटी गावाच्या बाजूला मुक्काम पडला होता. मामा एका बाबळीच्या झाडाखाली भावी भक्तासमेत बसलेलं.
कळाल्याबरोबर मेतकेकर मंडळी त्या गावात पोचली आणि मामा दिसल्याबरोबर पाटलानं मान खाली घालून मामांच्या चरणावर लीन झाला. माफ करा मामा, मी मूळ पापी आहे, तुम्ही माझी मस्ती जिरवलीसा, माझं नुकसान कितीतरी पटीने तुम्ही भरून दिलंसा, मामा माफ करा. हे पाटील, अरे मी देणारा कोण आहे? अरे तुझ्या नशिबानं दिलं, माझं पाय सोड. पाटील मामांच्या चरणावर अश्रू ढाळत होता, पाय सोडाय तयार नव्हता. मामा तुम्ही मला माफ करा, अगोदर करू नका, पण तुमचं पवित्र पाऊल हे माझं घर वाड्याला लागलंच पाहिजे. हे तुमचं पवित्र पाऊल माझ्या घर वाड्याला लागलंच पाहिजे. मामा सांगू लागले, मराठ मोळ्यानो, आज मटण मांस खाणारी माणसं, तुमच्या घरचं मला जेवण चालेल कसं? गावातील कार्यकर्ते सांगू लागले, मामा आम्ही पाटलांचा वाडा संपूर्ण सारून स्वच्छ करू, पण तुम्ही नाही म्हणू नकासा, पाटलाचा शब्द मोडू नकासा. आणि क्षणार्धात त्या बाळू मामानं टाकून त्या पाटलाला उठवलं. अरे उठ पाटील, मराठ मुळ्यानो, कोळंब्याच्या बाळानो, माझा तुम्हाला सदैव आशीर्वाद आहे, पण कलियुगात तुम्ही पापांती मेघ राजाची वाट बघत बसशीला. उन्हाळ्याचा पावसाळा, पावसाळ्याचा उन्हाळा होईल, धर्माचा पाऊस, कर्माचं पीक होईल. भाकरीवरली भाजी सांभाळून खावा. शिवाजी महाराज जे जे कार, शिवाजी महाराज पुन्हा कोणातरी पोटाला जन्माला येतील, पण मी थोरला तू थोरला म्हणू नका. ऐका बाळानं माझ्या, ऐका तान्यानो. अरे पाटील, तुमचा माझा संबंध जुना आहे, हे माझं पुढं गोंधळ कोणी बघायचं आहे? अरे पाटील, अरे माझी परवा कात्रण आली रे, कात्रण झाल्याबरोबर मी तुझ्या घर वाड्याला येतो, पण मला पुरणपोळीचा आंबोळीचा स्वयंपाक आवडेल. मेतकेकर मंडळीला आनंद झाला, मेंढीचा भार उतरायचा आहे आणि देव आपल्या पुन्हा गावाला येणार आहे. मेतकेकर मंडळीला आनंद झाला आणि सगळे मेतकेकर मंडळी गावात पोचली. पाटील घरात गेला. पाटलाची बायको लक्ष्मीबाई, तिला सांगितल्याबरोबर तिने गावातल्या गल्लीतील माय मावल्या जमा केल्या, संपूर्ण वाडा सारून स्वच्छ केला. गावात परिसरामध्ये वार्ता पोचली, बळवंत उषा पाटलाच्या वाड्यावरती मामा जेवणासाठी येणार आहे. परिसरी त्या दिवशी जमा झाला, माय मावल्या जमा झाल्या आणि ठरल्या टायमिंगला आपल्या निवडक सेवाधाऱ्या बरोबर बाळू मामा मेतके गावी पाटलाच्या वाड्यावर पोच झालं. दर्शन रांग चालू झाली, गर्दी मायना आणि देव बोलू लागलाय, पाटील अरे माझ्या मेंढरात मला लवकर जायचं आहे रे. अरे कातरणीचा कार्यक्रम आहे, मला लवकर जायचं आहे, जेवण तयार झालं, मला पटकन जेवाय वाडा. पाटील घरामध्ये गेला. पुरणपोळी आंबोळीचा पूर्ण स्वयंपाक तयार होता. पुरणपोळीवर वाढण्यासाठी दूध नव्हतं. तीच पाटलाची बायको लक्ष्मीबाई दूध आणण्यासाठी आपल्या पदराच्या आळाला तांब्या लपून अशी मामांच्या बाजून माच घरातून जात असताना देवानं आवाज दिला, हे माझ्या लेकी लक्ष्मीबाई, अगं जेवण तयार आहे, मला जेवाय का वाढत नाहीस ग?
अहो मामा, जरा बाजूच्या घरात शेजारीकडे काम आहे, लगेच जाऊन परत आले. त्यावेळी मामा उभंच राहिलं. हे माझ्या लेकी लक्ष्मीबाई, तू तुझ्या नवऱ्याला खोटं बोलशील, पण कमीत कमी मला खोटं बोलू नको ग. तू कुठं चालले मला माहित आहे. अगं तुझ्या दारात म्हैस बांधल्या, म्हैशीचं मला दूध खायचं आहे. पाटील मामाच्या समोर आला, मामा येडं का खुळं झाला सा? ती 6 महिन्याची आटलेली भाकड म्हस आहे, पण जसा श्रीकृष्ण गायच्या गोट्यात तेव्हा गायना आंबरडा फोडून पाना फोडावा. पुन्हा मामाने आवाज दिलाय, लक्ष्मीबाई अगं दुधाचं भांड घेऊन बाहेर येते, वगैरे रेडकू सोड. किलबिल त्या डोळ्यानं सगळा जनसमुदाय बघतोय. लक्ष्मीबाईनं दुधाचं भांड बाहेर आणलं, ते वगैरे सोडलं. त्या बाळू मामानं आटलेल्या 6 महिन्याच्या भाकड म्हशीकडे दृष्टीटप टाकला आणि ते वगैरे रेडकू जवळ न जाते जाते तोपर्यंत त्या आटलेल्या भाकड म्हशीनं क्षणार्धात पानाच फोडला. एका वेळेला 2 लिटर दूध दिलं. जेवणाच्या पंक्तीच्या पंक्ती बसल्या गेल्या. मंडळी बाळू मामांना जेवायचं होतं म्हणून त्या आटलेल्या भाकड म्हशीला पाना फोडला नाही. 6 महिन्याच्या आटलेल्या भाकड म्हशीला पाना फोडला ती फोडला, पण त्या म्हशीला समोर पुढं 6 वर्ष 2 टायमाला दूधच द्यायला लावले. ती का बिगिनी जणली नाही. मामाचा अधिकार काय असेल? यथेच्छपणे पोटभराचं मामाने जेवण केलं, सगळ्या भावे भक्तांनी जेवण केलं. आमच्या पाटील मंडळीने मामांच्यासाठी जरीचा पटका, धोतराचं पान, शर्टाचं कापड आणलेलं, ते मामांच्या हातात दिल्याबरोबर देवानं स्वीकारलं, आपल्या सेवादार्याकडे दिलं. पण पाटलाची बायको लक्ष्मीबाई खाली मान घालून दुःखित झाली होती, विचार करत बसली होती. माझ्या भावाचा, माझ्या देवाचा, मामाचा संसार प्रपंच मोडलाय, मी आता आणलेली साडी चोळी कुणाला द्यायची? ती विचार करत बसली असताना मामाने पुन्हा तिला आवाज दिला, ए लक्ष्मीबाई, अगं तू नाराज काय, दुःखित काय, मला माहित आहे ग. अगं लक्ष्मीबाई, माझी खरी लक्ष्मी ती मेंढी मावले, ती तुला सुखाचं दान देणार आहे, ती जगाचं कल्याण करणार आहे. अगं लय काय नाही ग, उद्या माझ्या तळावर ये, खण नारळाची ओटी तिच्या गळ्यात बांध, जे काय तुझं काम आहे तिला हात जोडून सांग आणि बाकीचं काम तू माझ्यावर सोपव, ते तुझं काम मी कराय तयार आहे. त्या वेळेपासून त्या मेंढीच्या गळ्यात ओटी बांधण्याची प्रथा पडली, पद्धत पडली, ती आज तागायत चालू आहे. लक्ष्मीबाईला समजून सांगितलं आणि क्षणार्धात त्या बाळू मामा आपल्या खांद्यावर घोंगडा आपल्या समोर ठेवलं. कुणालाच काही कळना. घोंगडं ठेवल्याबरोबर हातातील वेळोताची काठी त्या घोंगड्यावरती ठेवली आणि खाली वाकून दोन्ही पायातील कोल्हापुरी चप्पल हातात घेतलं आणि काठीवर ठेवलं. सगळा जन समुदाय बघत असताना देव बोलू लागला, हे पाटील, माझ्या घोंगड्याचा, चप्पलचा आणि काठीचा प्रताप तुम्हाला शेवटपर्यंत बघायला मिळेल. अरे तुझा गाव बघल नव, सगळा परिसरच बघल. अरे पाटील, इथून पुढे तुझ्या घरची अन्नदानाची रास कधी संपणार नाही. आणि लक्ष्मीबाई, तू कुठल्याही देवाला जाऊ नकोस, 33 कोटी देव मी तुझ्या घरी जेवाय घालतो, पण अन्नदानाची चूल तुझी तू कायम पेटतीस ठेव. भव्य दिव्य त्या घराण्याला आशीर्वाद दिला. त्या आजी घरी मामांचं घोंगडं, चप्पल, काठी बघाय मिळल. त्या घरची अन्नदानाची रास अजूनही कधी बंद नाही. तुम्ही कितीही गडबडीने जावा, तुम्हाला चहा नाश्ता केल्याशिवाय त्या घरातून जाऊन दिलं नाही आणि त्या घरची अन्नदानाची मंडळी राशी कधी संपली नाही. जाऊ कर माझ्या लेकरांनो, बाळांनो. निघाला देव बाळू मामा बळवंत कुशाबा पाटलांच्या वाड्यातून अनवाणी बाहेर पडलं गेलं, रस्त्याला लागलं गेलं, सगळा गाव पाठीमागं चालू लागला. माय मावला, माय मावल्यांचं पदर डोळ्याला लागलं गेलं. देवाला ना आपल्या गावातून अनवाणी पायानं चालू लागला. सगळ्या माय मावल्या हळहळ व्यक्त करत होत्या, असं कसं झालं, देवानं चप्पल सोडलं, काट्या कुट्यानं देवाचा कुठं जाणार, उन्हाचा रक आहे. मामा सांगू लागला, जावा रे सगळ्यांनी पाठीमाघारी जावा, शिव जवळ आली कुणी जायना. शिवच काही अंतर राहिलं आणि आकाशवाणी झाले, बाळू तू पांडुरंग सप्ताह कर, लोक संग्रह कर, अन्न दान कर. शिव आली पाय बाहेर टाकला आणि कुठून कसं मामांच्या पायामध्ये तीन तळी कोल्हापुरी चप्पल आलं कुणालाच कळलं नाही. चप्पल आलं, आकाशवाणी झाली, बाळू पांडुरंग सप्ताह कर, लोक संग्रह कर, अन्न दान कर. सगळे आहे तशीच पाठीमाघारी गेली. मामा विचार करू लागलं, कुठं पांडुरंग सप्ताह भरवायचा, कुठं लोकसंग्रह करायचा, कुठं अन्नदान करायचं. विचार करता करता जगाचं कल्याण चालू आहे. पंगूला पाय मुक्याला वाचा आंधळ्या दिशेने सांगता आणि जोमानं कार्य चालू आहे. आणि साल होतं 1932 आणि 1932 साली या ब्रह्मांड नायकानं पहिला पांडुरंग सप्ताह त्याच भाग्यवनाच्या मेतके गावी भरवला. सप्त्याची सांगता 21 कायली खिरीचा प्रसाद शिजू लागला. जशी पाखरं जमा व्हावी, चारी बाजून परमेश्वराचा महापुण्याचा महाप्रसाद घेण्यासाठी भाविक भक्त जमा होऊ लागलं. आज ज्ञानेश्वर माऊलीपासून घ्या, कुठल्याही साधू संताला दुष्ट लोकांनी सोडलं नाही. मामा काय अपवाद नसणार आहे. मामांच्या पाठीमागे दुष्ट लोक लागायची. भावी.
गुप्ती नाही ती माझ्या नाही गुप्ती.